नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने. सदाभाऊंच्या आम्ही बँडवाले वक्तव्य आले अंगलट, बँड कलाकारांनी केला अनोख्या पद्धतीनं निषेध. विजेचे खांब ड्रेनेजच्या प्रश्नावरून कुपवाड मनपा अधिकारी धारेवर, कारवाई न केल्यास आंदोलनाचा व्यापारी संघटनेचा इशारा. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युवकांशी साधला ऑनलाईन संवाद. भाजपा युवा मोर्चा नवमतदाता संमेलन उत्साहात संपन्न.